नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. आजचा जो व्हिडिओ आम्ही बनवत आहोत त्याचा मुख्य उद्देश असा आहे की येत्या काही दिवसात बोर्डची एक्झाम होणार आहे. विशेष करून जे 12th science करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. मग ते मुलं कुठे पण असतील, कुठल्या क्लासला असतील, कोणत्या कॉलेजला असतील किंवा महाराष्ट्रात कुठेही असतील, त्यांना हा व्हिडिओ नक्की उपयोगाला येईल, जे स्टेट बोर्डची एक्झाम देणार आहेत. जनरली काय होतं, आपण 10th नंतर जेव्हा 11thला ॲडमिशन घेतो त्याला 11पासून स्टार्ट झाल्यापासून ते 12thच्या जवळपास डिसेंबर जानेवारी महिन्यापर्यंत आपला बोर्डचा टचच नसतो. 11thमध्ये पण काय होतं, होम एक्झामिनेशन असते, काही कॉलेज सब्जेक्ट एक्झाम घेतात, काही कॉलेज घेत पण नाहीत, ॲन्युअल एक्झाम पण काही कॉलेज ऑब्जेक्टिव्ह घेतात. त्यामुळे आपल्याला पर्टिक्युलरली रायटिंगचा जो सराव आहे तो नसतो आणि जवळपास 2 वर्षापैकी 1.5 वर्ष ऑब्जेक्टिव्हची प्रॅक्टिस केलेली असते. कोचिंग पॅटर्नमध्ये जे मुलं असतात जनरली, तर त्या मुलांचं तर सब्जेक्टिव्हची तयारी होतच नाही. आणि कोचिंगमध्ये फक्त JEE, CET जास्तीत जास्त, बोर्डच्या दृष्टीने फार कोणी असं विशेष प्रयत्न करत नाही. कॉलेजमध्ये कॉलेज करणारे जे मुलं आहेत त्यातही ते मुलं जर समजा CET डिव्हिजनला वगैरे असतील तर त्यांची बऱ्यापैकी बोर्डची तयारी होते, काही एक्झाम होतात कॉलेजमध्ये, पण प्रायव्हेट क्लासमध्ये शक्यतो त्या दृष्टीने फार प्रयत्न होत नाहीत. अशा वेळेला मग जेव्हा बोर्डाचे फॉर्म निघतात, बोर्डची एक्झाम ज्याला जवळ येते त्याला मुलं खूप मोठ्या तणावाला सामोरे जातात. कारण की काय होतं की ज्याला 11thला ॲडमिशन घेतात मुलं त्याला सगळीकडे सांगतात क्लासमध्ये किंवा कॉलेजमध्ये सगळीकडे की बोर्डला विशेष महत्त्व द्यायची गरज नाही, तुम्ही फक्त कॉम्पिटेटिव्हची तयारी करा, बोर्डचा अभ्यास काय होतो शेवटच्या 2 महिन्यात पण होतो असं सांगितलं जातं. पण ज्यावेळेला प्रत्यक्ष मुलं अभ्यास करायला घेतात त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं वर्ष 1.5 वर्षात आपलं काहीच सराव नाही आहे आणि 2 महिन्यामध्ये आपली तयारी होणं शक्य नाही आहे. अशा वेळेला मुलं तणावात येतात आणि मग नेमकं बरेच मुलांचं असं असतं की काहीतरी इम्पॉर्टंट सांगा, काहीतरी महत्त्वाचं सांगा, कमीत कमी पिरियडमध्ये आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट घेता येईल असं काहीतरी आम्हाला प्लॅनिंग करून द्या, अशी मुलांची धारणा असते.
आता पर्टिक्युलरली माझा सब्जेक्ट मॅथ आहे. मॅथ बाबतीत जर बघायचं ठरलं तर आपल्या असं लक्षात येईल की जवळपास 15 चॅप्टर आहेत, फर्स्ट आणि सेकंड, 7 आणि 8, 15 टॉपिक आहेत आणि त्याच्यावरती 80 मार्कची एक्झाम होते. आता ज्या मुलांचं टार्गेट JEE mains advance आहे त्या मुलांना तर ॲग्रिगेट 75 लागतं, म्हणजे किमान त्याला मॅथ्समध्ये स्कोरिंग करायचं असेल तर 80 मार्क तर पाहिजेत, कारण की सगळ्यात 75 पडतील असं नाही. त्यात प्रॅक्टिकलचे 20 मार्क आहेत, त्याचं फार काही टेन्शन नसते, बऱ्याच वेळेला ते मार्क मिळतात. ठराविक काही प्रॉब्लेम असतात 15-20 तेवढे करून गेले समजा, त्यातले 1, 2, 3 क्वेश्चन सॉल्व केले 5-5 मार्काचे तर काही रेकॉर्ड बुकचे मार्क असतात 20 मार्क, त्याचं फार मोठं काही ताण नाही आहे. पण बाकीचे जे 80 मार्क्स आहेत बोर्डचे, तर त्याच्यासाठी मुलाला थोडंसं एफर्ट्स घेणं गरजेचं असतं. त्यात आता मी पर्टिक्युलरली मॅथ सब्जेक्टच्या बाबतीत, कारण खूप वेळेला असं होतं की काही मुलं जनरलचे असतात, त्यांना बायो करायचं असतं, 2 वर्ष PCBची तयारी करायची असते, पण मॅथ पण ठेवलेलं असतं. मग आयत्या वेळेला त्यांना लक्षात येतं की आपल्याला बोर्डची मॅथची पण एक्झाम द्यायची आहे, मग आपण तयारी कशी करायची. तर त्या मुलांसाठी मी नक्की सांगेल की त्या मुलांनी फार मोठ्या भानगडीत पडू नये, पासिंगच्या दृष्टीने प्रयत्न करावा. जे मुलं विशेष करून जे नीटची तयारी करतात आणि त्यांनी मॅथ पण ठेवलेलं आहे, तर त्यांनी बोर्डला फार महत्त्व देऊ नये. काही एक दोन सोपे सोपे टॉपिक जे आहेत, मॅट्रिक्स आहे, लॉजिक आहे, पेपर 1मधले विशेष करून जे चॅप्टर्स आहेत, किंवा मग पेपर सेकंड जो आहे तो पूर्णपणे कॅल्क्युलस आहे, तर त्याला लिमिटपासून ते इंटिग्रेशनपर्यंत सगळं बेस फॉर्म्युले, थोडेसे कन्सेप्ट क्लिअर असणं, हे सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. पेपर फर्स्टवरती जास्त लक्ष द्यावं. वेक्टरचा सेक्शन आहे, त्यानंतर जसं आता मी सांगितलं ट्रिग्नॉमेट्रीचा काही पार्ट सिलेबसला बऱ्यापैकी झालेला असतो, त्याच्याशी लिंक असणारा, आणि सेकंड पेपरचे मग शेवटचे काही टॉपिक आहेत, क्वाड्रेटिक डिस्ट्रीब्युशन, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, ते सोपे आहेत, जास्त व्हरायटी नाहीत. असे सगळे एक 7-8 टॉपिकचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे तो मुलगा 50-60 मार्काचा पेपर सॉल्व करू शकतो. हे एक. दुसरं म्हणजे एक 5-7 टॉपिक असे आहेत ज्याच्यामध्ये थेरम आहेत. फॉर एक्झाम्पल डेरिव्हेटिव्ह आहे, इंटिग्रेशन आहे, या दोन चॅप्टरमधले थेरम विचारले जाऊ शकतात. बाकीचे मग पेपर सेकंडमध्ये थिअरी विचारण्यासारखं दुसरं काहीच नाही. इवन ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हमधलं पण विचारलं जात नाही, फक्त डेरिव्हेटिव्हचं थेरम, इंटिग्रेशनमधले आणि प्रॉपर्टीवरचे काही थेरम हे विचारले जातात. पेपर 1मध्ये मग ट्रिग्नॉमेट्रीमध्ये चॅप्टर जो आहे त्याच्यातलं काही थिअरी पार्ट, लॉजिक शक्यतो जास्त नाही, प्रूव्ह that वगैरे असे. त्याच्यानंतर मग स्ट्रेट लाईनचे एक दोन थेरम आणि वेक्टर चॅप्टर जो आहे, ते लाईन प्लेनमधले शक्यतो थेरम विचारत नाही, फार 3Dमधला एखादा थोडंफार विचारलं तर असं काही थेरॉटिकल पार्ट आहे त्याचा पण अभ्यास करावा. त्याच्यात आरामात 10-12 मार्क्स कव्हर होतात. बाकी मग सोपे सोपे चॅप्टर जे आहेत, मॅट्रिक्स, लॉजिक, स्ट्रेट लाईनसारखे किंवा वेक्टरचा काही भाग, पेपर सेकंडमधले शेवटचे दोन टॉपिक जमत असेल पेपर सेकंडमधला तर एखादा कॅल्क्युलसचा टॉपिक जो आपल्याला सोपं वाटतो, असं करून आपण 50-60 मार्कापर्यंत पेपर आरामात सॉल्व करू शकतो थोडंसं प्लॅनिंग करून. तर हे एक मला सांगायचं आहे. आणि दुसरं म्हणजे थोडंसं या पिरियडमध्ये लिहून सराव करा, कारण की काय झालेलं असतं, 2 वर्षात फक्त आपल्याला शॉर्टकट मेथडचा वापर करून सवय असते, रायटिंगची सवय नाही. पर्टिक्युलरली कोणते क्वेश्चन लिहून करा, जे लास्टचा क्वेश्चन आहे 20 मार्काचा, त्याच्यामध्ये 4-4 मार्काचे 5 क्वेश्चन विचारले जातात, तो क्वेश्चन डिस्क्रिप्टिव्ह आहे प्युअरली, त्याचा मात्र थोडं लिहून सराव करा. आणि ते क्वेश्चन करत असताना काय करावं की थोडंसं कॉम्पिटेटिव्ह जे क्वेश्चन आहेत, म्हणजे आत्तापर्यंत एक्झामला कुठले एक क्वेश्चन विचारलं गेलेलं आहे, तर त्याची एक आयडिया घेऊन नेमकं काय महत्त्वाचं असू शकतं त्या चॅप्टरमधलं, पूर्वी कोणता क्वेश्चन विचारला आहे, आत्ता काय इम्पॉर्टंट आहे, ते बघून थोडंसं त्याचा ॲनालिसिस केलं तर आणखीन जास्त त्याचा फायदा होऊ शकतो असं मला वाटतं. बाकी ताण परीक्षेचा न घेता, म्हणजे 2 वर्षात आपला अभ्यास नाही झालेला, आपल्या बोर्डचा आपण फार तयारी केलेली नाही, याचा एक प्रकारचा ताण असतो, तो जाणवू द्यायचा नाही बिलकुल. आणि मग नव्यानं सगळं व्यवस्थित प्री प्लॅनिंग करून, मी कित्येक मुलांचं मी बघतो की ते 2 वर्षात कधी म्हणजे त्याला हात पण लावत नाही बोर्डच्या बुकला, किंवा मग बरेच मुलांतर काही मुलं तर विचारतात म्हणजे बुक घ्यावं लागतं का बोर्डचं म्हणून, म्हणजे इथपर्यंत मुलांचं बिंदास असतं. पण जेव्हा प्रत्यक्षात आम्ही एक्झाम घेतो, फायनल एक्झाम जेव्हा घेतो 80 मार्कच्या, आणि त्या एक्झाममध्ये त्यांना मार्क पडत नाही, प्रॉपर लिहिता येत नाही, त्यावेळेला मग लक्षात येतं की मग आपल्याला अवघड झालं आहे. तर अवघड झालं तर आता करायचं काय, सराव करणे, प्रॅक्टिस, लिहून प्रॅक्टिस करणे. प्रत्येक जे 2-3 मार्काचं क्वेश्चनचं काही फार प्रॉब्लेम येत नाही, कारण ते आरामात आपण सॉल्व करू शकतो आणि ते ऑब्जेक्टिव्हमध्ये झालेलेच असतात प्रॉब्लेम. फक्त जे थिअरी क्वेश्चन्स आहेत, 4 मार्काचे डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आहेत, त्याचा मात्र आपण सराव नक्की करा आणि त्याचा फायदा पण होईल पुढच्या येणाऱ्या CET JEEच्या एक्झामसाठी. बोर्डची तयारी जर चांगली केली तर आपले कन्सेप्ट वगैरे चांगल्या प्रकारे क्लिअर होतील आणि त्याचा नक्की फायदा होईल. त्यामुळं येणाऱ्या बोर्ड एक्झामसाठी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.